जाऊ यात्रेशी महापुण्य आहे, मनी इच्छले मोरगाव. आपण हे मोरगावचे गणपती, हे गणेशाचं स्थान अनादी, सर्वाद्य आणि प्रथम. सृष्टी निर्माण झाल्यानंतर पंचमहाभूत निर्माण झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश, शक्ती आणि सूर्य. शक्ती म्हणजे देवी. ही पंचमहाभूतं निर्मात्याच्या शोधात भ्रमण करता करता मयुरेश्वर आले. आल्यानंतर ज्या ठिकाणी बसले होते एक तेजोमय ज्योती होती. या ज्योतीपुढे बसल्यानंतर आकाश म्हणाली की ज्या ठिकाणी तुम्ही बसलात त्या ठिकाणी तुझं सृष्टी करताय असं म्हणल्यानंतर त्यांनी त्या सृष्टीकर्ता नमस्कार केला आणि तपश्चर्या. एकाक्षरी मंत्राची तपश्चर्या केल्यानंतर ज्योतीमधून त्यांना गणेशाचं ओंकाराचं, उकाराचे शुंडा आणि आकाराचे मस्तक असं दर्शन झालं. आणि मग त्यांना ज्ञान झालं की आपला निर्माता गणेश आहे. आणि त्यांनी त्या तेजोमय ज्योतीपुढं भूतलावरचं मूर्ती स्थापत पहिलं संत म्हणून यांना ज्येष्ठराज ब्रह्मणाम ब्रह्मस्थिती म्हणजे सर्वांचा अधिपती म्हणतात. आणि शास्त्रोक्त वर्णन करताना इथून सुरुवात केली शेवट करायचा का, ते सर्वाद्य आणि प्रथम स्थान. आता कमलासुर आणि सिंदुरासुर नावाचे दोन दैत्य कृतीने जन्मताच नाही. सिंदुरासुरांनी अमरत्वाचा वर मिळाला आणि त्या वराच्या जोरावर त्यांनी सर्व देवांना युद्धात हरवून कैदी टाकलं. आणि ह्यातून कोण सुटले तर शंकर, पार्वती उरले देवगण हे त्र्यंबकेश्वर गुहेत जाऊन लपले. अशी अनेक वर्ष लपल्यानंतर पार्वतींनी सर्व देवांच्या त्र्यंबकेश्वर लेण्याद्री जाऊन गणेश स्थापना करून तपश्चर्या आरंभ केला. आरंभ केल्यानंतर गणेश प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं त्रेतायुगामध्ये मयुरेश्वर नावाने अवतार घेईन, जन्म नाही. आणि त्याप्रमाणे परत पार्वती त्र्यंबकेश्वरानंतर पार्वतीने व्रत केलं. मग मातीचा गणपती बनवायचा, पूजन अर्चन करायचं, विसर्जन करायचं, असं एका भाद्रपद चतुर्थीला पार्वतीने मातीचा गणपती बनवला. बनवल्यानंतर पूजन अर्चन केल्यानंतर ती सचेतन गणेशाची मूर्त शिवपार्वतीसमोर उभी राहिली. तेव्हा आकाशाने गणेशाने कमलासुराचा आणि सिंधुराचा वध करण्याकरता अवतार घेतला. मग गणेशाने मोरगाव हे मुख्य स्थान केलं आणि मोरावर बसून कमलासुराचा वध केला, म्हणून अवताराप्रमाणे मयुरेश्वर आणि महाराष्ट्र. आता भाद्रपद शुद्ध प्रतिपदा पंचमी आणि माघ शुद्ध गणेश चतुर्थी, गणेश जयंती, वर्षातून 10 दिवस उत्सव असतो आणि त्यावेळेस सर्व भक्तजनांना स्वहस्ते गणेशाला स्पर्श करता येतं, पूजन करता येतं. आता कुठल्याही गणेशापुढं नंदी नाही, पण ह्या गणेशापुढं नंदी आहे. ते एक धर्माचं प्रतीक आहे. आणि दंतकथा अशी आहे की हा नंदी दगडाच्या खाणीतून ह्या मार्गे एक महादेवस्थान आहे, तिथून येत असताना नंदीचा लाकडी गाडा मोडला. बराच दूर आले ना, तेव्हा त्यांच्या भक्तांनी मला काही गणेश सेवा करायची आहे, तेव्हा माझी स्थापना वर कर आणि उंदर म्हणजे जरा नंदी मोठा आहे तेवढं पायऱ्या उतरनंतर खाली होऊन जाईल. आता तुमची सुखकर्ता दुःखहर्ता जी आहे ही रामदास स्वामींना इथं गणेशापुढे स्फुरली आहे. दास रामाचा वाटपाय सरना संकटी पावावे म्हणल्यानंतर त्यांना प्रत्येक गणेशाने दर्शवलं आणि मग ते इथून गेले.